झुंजार न्यूज आवाज जनसामान्यांचा महाराष्ट्रातून वेगवेगळे नेते वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये पवार सरकारना भेटायला येतात त्यांच्यामध्ये पवार साहेब सगळ्यांनाच भेटत आहेत त्यामुळे स्पेसिफिक अशी काही चर्चा झालेली संदर्भात काही नाही काही चर्चा नाही उलट सातारात महा विकास आघाडीचे इंडिया आघाडीचे मेळावे प्रत्येक तालुक्यात घ्यावेत अशा संदर्भात चर्चा होती त्यासाठी काही लोकांच्या भेटून सकाळी साडेसात वाजता अकरा वाजताची वेळ होती त्यांची आणि मोहिते पाटलांचं धैर्यशील मोहिते पाटलांचं जी निवड जो आहे तो म्हणून प्रवीण गायकवाड आले अशा चर्चा नेमकं काय म्हाडाच्या मोहिते पाटील गट किंवा म्हाडाच्या संदर्भात भारतीय जनता पक्षाच्या कुणी आमच्याशी संपर्क साधलेला नाही कोणाशी आमचा संवाद नाही आहे आम्ही आमचा उमेदवार ठरवत आणलेला आहे आम्ही योग्य वेळी तो नाव जाहीर करू आणि आमचा उमेदवार त्या ठिकाणी सक्षमपणाने राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने किंवा आमचा मित्र पक्षाच्या वतीने आम्ही उभा करू आणि वेळेला दुसरा, दुसरा आलेला उमेदवार जानकर किंवा धैर्यशील देणार नाही ठरत आलाय आमचा उमेदवार जानकर हे आमच्याशी यापूर्वीपासून संपर्कात आहेत आणि दुसरं तुम्ही नाव घेतलं त्यांचा आमच्या काही संपर्क नाही आता आमची महाविकास आघाडीच्या बैठकीत जागा वाटप झालेलं नाही त्यामुळं इंडिव्हिज्युअल जागांवरचे उमेदवार जाहीर करणं हे आमचा आज अधिकार नाहीये आम्हाला ती जागा मिळाल्यानंतर आम्ही त्याबाबतीतले उमेदवार जाहीर करतो काम करू करूच्या संदर्भात ज्योती मेटेश बजरंग सोलो नेमकं ने बिढीच्या जागेच्या ज्योतिमेटे प्रवेश करणार आहेत की नाही मला माहित नाही पण बजरंग सोलूने आज प्रवेश करणार आहेत दुसरीकडे शिरूर मध्ये सर शिरूर मध्ये अजित पवारांना शिवाजीराव आढळून पाटील यांना घ्यावं लागले आज त्यांची उमेदवारी त्यांची उमेदवारी निश्चित झाली असं मी कुठं वाचलेलं नाहीये अजून त्यांचा वीस तारखेला प्रवेश आहे असं मी ऐकलेलं आहे प्रवेश होऊ दे मग निवडणूक उमेदवारी जाहीर करू दे त्यावर आधीच भाष्य करायची घाई करण्याची आवश्यकता नाहीये अमित शहाची राज ठाकरे हाच प्रश्न महाराष्ट्रातल्या जनतेला आहे तुम्ही महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने हे प्रश्न निर्माण करताय आणि विचारताय याचा मला फार समाधान आहे की एवढी मोठी मेजॉरिटी असताना आणखी नव्या नव्या पक्षांची गरज का भासते कारण पूर्ण आत्मविश्वास नाही आहे का हा प्रश्न त्यातून तयार होतो म्हणलं आणि उद्धव आंबेडकर असं त्यांचं पत्र मी वाचलेलं आहे आम्ही आघाडीच्या चर्चेत आहोत त्यांच्याशी त्यामुळं असं जाहीर कोणतंही मत त्यांच्या बाबतीत मी प्रदर्शित करणार नाही आघाडी नाही झाली की मग त्याच्यावर बोलू किंवा आघाडी झाल्यावर त्या बाबतीत भाष्य करू आज विनाकारण ज्यावेळी एखाद्या पक्षाशी एखाद्या मित्र पक्षाशी बोलत असताना अशी जाहीर वक्तव्य करणं योग्य आहे तसं मला वाटत नाही म्हणून मी त्यांच्या बाबतीत कोणतेही भाष्य करणार नाही आणि कोणाविषयी बोलतो हो ना मग मी तेच उत्तर तेच देतोय ना अशी चर्चा चालू असताना अ एखाद्या जागांची वाटाघाटी चालू असताना चर्चेत असताना जाहीरपणाने मी कोणतंही वक्तव्य करणार नाही उमेदवार आमची आघाडीची मीटिंग जागा वाटप जाहीर झालं की त्यानंतर सर्व पक्ष घटक पक्ष आपापले आप उमेदवार जाहीर करतात आज काही प्रवेश आहेत पुण्यामध्ये हो बरेच प्रवेश आहेत औरंगाबाद जिल्ह्यातले काही प्रवेश आहेत घेवराई वगैरे महाराष्ट्रातले काही वेगवेगळे भागातले प्रवेश आहेत आणि बीडचा प्रवेश नगरच्या संदर्भात तर लंकेंनी पुन्हा एकदा साहेबांची भेट घेतली नगरसाठी प्रयत्नशील आहोत लंकेंना लंके फार लोकप्रिय आहेत आणि लंके उभे राहिले तर शंभर टक्के निवडून येतील आणि म्हणून त्या बाबतीत आम्ही या मताचे आहोत की लंके हे आमचे उमेदवार व्हावेत आणि त्या बाबतीत आवश्यक ते सोपस्कार आम्ही योग्य वेळी पूर्ण करू शकत होते त्यांनी हातात धरलेली मी बघितली मीच दिलेली स्वीकारली असं आहे की अशी कोणताही तांत्रिक अडचण लंकेश साहेबांना तयार करायची माझी इच्छा नाहीये त्यांनी ती स्वीकारली किंवा नाही याच्यावर मी भाष्य करू इच्छित नाही योग्य वेळी तुम्हाला आम्ही आमचा निर्णय कळवू वाजलारी वाजल म्हणजे वाजल नगर बदल नगर लोकसभा मतदारसंघ नगर दक्षिण मध्ये उतारी वाजवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही